माझे नाव करीम याशीन शेख, राहणार भिंगेवाडी. मोबाईल नंबर 960418484038. ह्यो बैल आपल्या ह्याचा जात चांगल्या जातीचा बैल आहे ह्यो. हे आमच्या लहानपणापासून आपण ह्यो बैल सांभाळलेला आहे.
कुठल्या खाण्याचा वगैरे काय माहिती आहे वगैरे?
हे जावा काय ते
सिद्धापूर खाणे.
सिद्धापूर खाणीतला बैल आहे.
ह्याच्या आई वडिलाबद्दल माहिती आहे का?
ह्याच्या वडिलाची वासरं चांगली पडलेत म्हणूनच ह्यो सिद्धापूर मधला आणलाय. आम्ही मंगसुळ यात्रेमधनं लहान असताना आणला होता.
तरी काय वय असताना आणला होता?
हे वय एकदम एक वर्ष असताना आणला होता.
काय काय वय म्हणजे गोष्टी बघून आणला होता ह्याचा?
ह्यो बैल नागपुरी काळी शिंगाला काळा, भवया काळ्या, कांबळ नाही, बेंबट नाही, जातीचा बैल म्हणून आणलाय.
आता सध्या वय काय आहे ह्याचं?
आता ह्याचा बैल म्हणजे आता हे कडदाते म्हणजे तो आता.
ह्याचं वासरं वगैरे काय पडलं?
चांगली पडली, चांगली, एक नंबर चांगली.
कसं म्हणजे शर्यत क्षेत्रात गेलं तर का?
जातीवंत. शर्तीसाठी गेली ती काय वळू म्हणून आता चालू आहे ती.
ह्याचा रेट काय आहे?
ह्याचा रेट आम्ही 1100 रुपये घेतो.
ह्याला खुराक वगैरे काय?
खुराक खपरी पेंड, मकाचा भरडा, सातू.
आणि प्रदर्शनात वगैरे नेला होता?
एक नंबर. करगणी यात्रेत नंबर घेतलाय, करसुंड यात्रेत नंबर घेतलाय, परत आटपाडी यात्रेमध्ये नंबर घेतलेला आहे.
ह्याच्या म्हणजे स्वभावाबद्दल जरा माहिती सांगा.
एक नंबर स्वभाव आहे, रागीट बी आहे आणि तसा ही चपळ आहे.
त्याचे किती गाय झालेत आता?
ह्याचा गाय झाली की एक 400 गाय झाली.
गाय कुठून कुठून येतात जरा?
गाय बारामतीपासून या बैलाला गाय झाली. बारामती, सोनक, महूद, तिसंगी.
गाय वगैरे रिपीट वगैरे येतात का?
शक्यतो लय करून येत नाही, कवचित एखादी येऊ शकते.
बरं, ठीक.